अजिबात कोणा
खाली खाली गोपाळ
सगळ्यांनी खाली बसा, कृपया खाली बसा. जरांगे पाटील रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. तू मंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधले तो योग.
निरा गावातून जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा मुजरा. आता वेळ कमी आहे, माऊली गावात सभा आहे, त्यामुळे तातडीने जाणं आवश्यक आहे. सगळ्यांना एकच सांगतो, अरे थांबा रे, लय आरडा करता तुम्ही, आरड्यानेच आरक्षण नाही मिळालं. आपला आरक्षणाचा दिवस जवळ आला. आरक्षण सत्तर वर्षापासून मिळत नव्हतं. सगळ्यांनी विडा उचलला होता, मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं करायचं. सामान्य मराठ्यांनी आंदोलन हातात घेतलं आणि सामान्य मराठ्यांनी ठरवलं आता लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं. समिती कामाला लागली आणि समितीने लाखो नोंदी सापडल्या. आता मराठ्यांना आशा लागली आणि मराठ्यांचे उत्साह इतका वाढला की गावागावात लोक हजारांनी लाखांनी एकत्र यायला लागले. कारण अगोदर आपल्याला आशा नव्हतीच आरक्षण मिळेल म्हणून. कोणी यायचा आणि म्हणायचा मराठ्याला आरक्षण देता येत नाही, मराठीचे पुरावे नाही. आता मराठ्याला कळालं पुरावे आहेत, आता तो आरक्षण कसं काय देत नाही तेच बघतो. प्रत्येक मराठा म्हणायला लागला. कारण इथे तुम्ही बसलात, सभेला नाही बसलात, तुमच्या मुलाची वेदना घेऊन बसलात की आपल्या लेकरा जर एका टक्क्यानं हुकलं तर त्याचं पूर्ण आयुष्य बरबाद होतं. आता ते होऊ द्यायचं नाही म्हणून मराठा घराघरातला येत आला. आणि इथून पुढं नोंदीचा अहवाल तयार होणार आहे, त्यानुसार कायदा पारित होणार आहे. चोवीस डिसेंबर वेळ आपल्याकडून त्यांनी घेतलाय, आपण त्यांना दिलेला नाही. त्यांनी आपल्याकडे येऊन वेळ घेतलाय, दोन महिन्याचा वेळ द्या, चोवीस डिसेंबरपर्यंत समितीला वेळ वाढवून दिलाय. समितीला फक्त मराठवाड्याचं काम दिलं होतं. आमचं अगोदर असं ठरलं होतं की मराठवाड्यात ज्या नोंदी मिळत्यात त्या नोंदीचा अहवाल बनवायचा. काही वाजून देऊ नको भाऊ. त्या नोंदीचा अहवाल तयार करायचा आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यायचं असं ठरलं होतं. पण ज्या दिवशी तारीख संपली त्या दिवशी आमच्या लक्षात आलं की यांनी प्रथम अहवाल सादर केला आहे पण मराठवाड्यासाठी. असा माणूस नाही, मी माझी स्तुती नाही करत, असा माणूस नाही, कारण मी मराठ्याला महाराष्ट्रातल्या मायबाप मानलं, मग त्याच्याशी गद्दारी नाही करणार मी. त्यामुळे मी सरकारला सांगितलं हा प्रथम अहवाल मराठा मराठवाड्यासाठी सादर झाला आहे, तो मला मान्य नाही. एका भावाच्या एका भावाला खुशी आणि एक भाऊ नाराज हे माझ्याकडून नाही होणार. तुम्हाला महाराष्ट्राचा दर्जा त्या समितीला आजच द्यावा लागेल आणि महाराष्ट्रभर काम सुरू करून सगळ्यांना सोबतच प्रमाणपत्र द्यावं लागेल, तरच तुमचं माझं जमतंय, नाही तर उपोषण मी मागं घेत नाही. त्याच दिवशी समितीला दर्जा दिला, त्याच दिवशी, आणि समिती कामाला लागली. राज्य मागासवर्ग आयोगाला सुद्धा त्याच दिवशी आदेश दिले आणि जिल्ह्यात जिल्ह्यात कक्ष सुद्धा त्याच दिवशी स्थापन झाले, एकाच दिवशी. त्याच दिवशी उपोषण मागं घेतले. मला जर माझ्या मनात काही पाप असतं, तुमच्याविषयी काही तुम्हाला बर्बाद करायची भावना असती, तर माझ्यासाठी सोपं झालं होतं, मराठवाड्याला तातडीनं आरक्षण मिळत होतं. ते तुमच्या समोर आहे. आम्ही तसं न करता सगळ्याच भावांना मिळालं पाहिजे. महाराष्ट्रातले आम्ही सगळे मराठी आहेत, आमच्यात काही फरक नाही. म्हणून महाराष्ट्रासाठी आम्ही समिती कामाला लागली. एकट्या नगर जिल्ह्यात सव्वा तीन लाख नोंदी सापडल्यात, एकट्या नगर जिल्ह्यात. आणि जर राज दर्जा दिला नसता सातारा जिल्ह्यात वीस हजार नोंदी सापडल्या. ह्याच वीस हजार नोंदी जर सत्तर वर्षापूर्वी मिळाल्या असत्या तर महाराष्ट्रातला मराठा समाज जगाच्या पाठीवर सगळ्यात प्रगत जात म्हणून आत्ता राहिला असता. आत्ता वीस हजार नोंदी म्हणजे कमी समजू नका, एका नोंदीवर जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना त्याचा फायदा होणार आहे. एका नोंदीवर पूर्ण परिवार त्याचा त्याच्यात येणार आहे. आणि जर कोणी त्यातून नोंदी नसणारे राहिले तर त्याच नोंदीचा अहवाल तयार होणार आहे आणि तो अहवाल सादर करून चोवीस डिसेंबरला कायदा पारित होणार आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत, सगळ्या मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतच आरक्षण दिलं जाणार सगळ्यांना. हे जर सत्तर वर्षापूर्वी केलं असतं तर आपले लेकरं बर्बाद झाले नसते. हे सत्तर वर्षापूर्वीच करायला पाहिजे होतं, पण केलं नाही. पण मराठ्यांनी आंदोलन केल्यामुळं ताकदीनं सरकारला नोंदी सापडाव्या लागल्या, त्याचा अहवाल तयार करायला लागला. पण आता राजकीय नेते ह्या दोन दिवसात वेगळे वेगळे वक्तव्य करायला लागले. लक्षात असू द्या, आपण आपल्या लेकरांसाठी लढायचं ठरवा. आता राजकारण आरक्षण मिळूस तर सोडा, फक्त आरक्षण नंतर तुम्हाला ज्याचे पॉम्पलेट चिपकायचे त्याचे चिपका, काय अडचण नाही. तुमच्या पोराचं वाटोळं झालं तरी हरकत नाही, पॉम्पलेट चिपका पण त्यांचे तुमचे जाऊन द्या उसे तोडायला.
चिटका त्यांची तुमच्या पोराचं करा वाटलं. तुमचे लेकरं एका टक्के नोकले रडत घरी येते आणि तुम्ही नुसतं त्यांच्यापाशी बसायचं आणि त्यांना म्हणायचं आपलं आरक्षण नाही म्हणून तुला नोकरी नाही लागली, उच्च शिक्षण नाही लागलं. नुसतं बोलत राहा फक्त. आणि पॉम्पलेट त्यांचे चिटका आणि त्यांच्या पोराला बाया म्हणत जा, बायासाहेब म्हणत जा त्याला, त्याला हप्ता बी आहे ना, त्याला बायासाहेब म्हणत जा. आणि तुमच्या पोराला ते नाम्या तुक्या म्हणते, त्याला हप्ता आहे ना नाही ते आपल्या पोराला नाम्या तुक्या म्हणते आणि आपण त्याला बायासाहेब म्हणतो. तो साहेबाचा आहे ना. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो, हे उद्या घराच्या बाहेर पडले यांना पहिले विचारायचं तुम्ही कुठं चालले. हे जर म्हणले ना साहेबाच्या बायाकडे चाललेल्या टंगडीला बांधून घरात ठेवा, त्यांना हलवूनच देत नाही. काय बाया फिया त्याला हिंडू दिलं समुद्राकडे तिकडे. आपल्या पोराचं कल्याण हो द्या, आरक्षण मिळत तर यांना हलवूनच द्यायचं नाही. एक दिवस म्हणा ना, आम्ही तो लय कॉम्प्लेट आणि बोर्ड चिपकिले, एक दिवस मराठा आरक्षणाचं आमच्या पोराचं कल्याण होणार आहे, चल बरं कॉम्प्लेट ते चल येतोय का बघू देऊ, येईन का देऊ, येईन का देऊ. आणि मग कशाला त्याला मोठं केलं? तुमच्या पोराचं वाटोळा करायला ज्याला मोठं केलं तोच म्हणतो आरक्षण देऊ नका. त्या दोन दिवसात तर त्यांनी दणकाच उठेला, नसतं मिळत, कसं काय मिळत. कायदा काय सांगतो माहिती आहे तुम्हाला? ज्याच्या नोंदी सापडल्या, जे ओबीसी आरक्षणात येण्यास पात्र आहे, सरकारचं क्रम प्राप्त आहे, ते त्याला ओबीसी आरक्षणात घेणे. आता मराठीच्या नोंदी सापडल्यात, येड्यातला येडा माणूस सुद्धा सांगत मराठा समाज हा ओबीसी येईन ओबीसी जाईल म्हणून, तरी ते म्हणतात मराठा ओबीसी जाणार नाही. याचा अर्थ असा धरायचा उलटा आपण आपण आता शंभर टक्के ओबीसी आरक्षणात जाणार आहे, हे त्याला कळून चुकलं आहे. अर्ध्याच्या पुढं म्हणते म्हणते का त्यांच्या गुप्त बातमी माझ्याकडे बी येतात, त्यांच्या भाकरी खाताना मुंबईत चर्चा होतात मंत्र्या मंत्र्याच्या. मराठी गेले का रे म्हणतात आरक्षणात गेले गेले ते म्हणते. त्यांच्यातलेच मला सांगते काय सगळे त्यांचे आहेत का काय, आपल्यावर बी प्रेम करणार आहेत ना काही, ते बी आपल्याला सांगत आहेत. अशी अशी चर्चा चालली नाही. मराठा आरक्षणात गेला, सत्तर टक्के लढाई आपण जिंकली, तीस टक्के राहिली. आपली आता कसोटी, सावध राहा, राजकीय नेत्याचं ऐकू नका, मतभेद होऊ देऊ नका, राजकारण्याचं ऐकून आपल्यात फूट पडू देऊ नका, कारण इथं प्रश्न तुमचा नाही माझा नाही, महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्या पोराचं कल्याण होणार इथे घराघरातल्या. त्यामुळे स्वतःच्या पोराला आयुष्याची भाकरी द्यायचं काम करा, आरक्षण देऊ. नंतर मग तुम्ही खुशाल कॉम्प्लेट होते का, तुम्हाला काही काम नाही दुसरं, तुम्हाला काय करमत का त्याशिवाय.
आपल्या बाया माणसं त्यांना म्हणलं ना बाहेर गावात जा, जनजागृती करा मराठा आरक्षण, त्या म्हणतात मला लाज वाटते. स्वतःच्या लेकराला.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.